नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेऊयात कांद्याच्या रोपावरती कोणते तणनाशक फवारावे. मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला विविध कंपनीचे तणनाशक सांगणार नाही आहे, मी तुम्हाला फक्त एकच असं तणनाशक सांगणार आहे जे आपल्या कांद्याच्या रोपावरती शंभर टक्के काम करेल, आपल्या कांद्याच्या रोपावरती शंभर टक्के वर्क करेल. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगू इच्छितो की हे जे कांद्याचं मी तुम्हाला तणनाशक सांगणार आहे या ठिकाणी ते कसे फवारायचे, एका टाकीमध्ये किती एम एल घ्यायची, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओमध्ये दिलेली सगळी माहिती मित्रांनो तुम्ही काळजीपूर्वक बघा. म्हणजे आपल्या रोपावरती हे तणनाशक फवारताना कोणत्या कोणत्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि कशा पद्धतीने ते औषध आपल्या त-, रोपावरती फवारायचे आहे, जेणेकरून की आपल्या कांद्याच्या रोपावरती शंभर टक्के त्याचा वापर होईल, शंभर टक्के ते काम करेल. तर मित्रांनो, या ठिकाणी जास्त वेळ तुमचा नाही घेणार, तर व्हिडिओ छोटासा आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आता आपण व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. चला तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्ही या ठिकाणी रिझल्ट बघून घ्या. आपण, अ, कालच या ठिकाणी तणनाशक, अ, कांद्याच्या रोपावरती फवारलेला आहे. तर या ठिकाणी आतमधल्या गवताची अवस्था काय झाली आहे हे एकदा तुमच्या डोळ्यांनी एकदा बघू शकता. मी तुम्हाला काहीच या गोष्टीबद्दल सांगणार नाही आहे की हे औषध आपल्या रोपावरती कशा पद्धतीने काम करतं. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यांनी या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता. या ठिकाणी आपल्या गवताची अवस्था एका दिवसामध्येच अशा प्रकारे झाली आहे. मित्रांनो, तुम्ही भरपूर साऱ्या कंपन्याचे तणनाशक या ठिकाणी वापरले असतील, कोणाला अनुभव असेल, पण मी जे तुम्हाला तणनाशक सांगणार आहे हे एकाच दिवसामध्ये इतक्या पद्धतीने वर्क करतं, एकाच दिवसामध्ये अशा पद्धतीचं त्या ठिकाणी त्याची कामगिरी आहे. तर मित्रांनो, हे तणनाशक कोणतं आणि कशा पद्धतीने आपल्या, अ, याला वापरायचं आहे, किती एम एल वापरायचं आहे एका टाकेला, मी तुम्हाला ही सविस्तर माहिती सांगतो. चला तर गोल म्हणून हे तणनाशक आहे, तुम्हाला व्हिडिओ क्लिपमध्ये दिसत आहे. मित्रांनो, हे तणनाशक तुम्हाला एक दोन मिनिटाची मी एक माहिती सांगतो. मित्रांनो, आपलं कांद्याचं रोप जर एक महिन्याच्या आतलं असेल, म्हणजे एक महिना त्याला झालेला नाही आहे, तर तुम्ही हे तणनाशक एका टाकीला दहा एम एल वापरावे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, त्यासोबत एक पावडरची पुडी तुम्हाला भेटली जाते, एक व्हाईट कलरचं पावडर असतं, पांढऱ्या कलरचं, तर ते एक पुडीमध्ये तुम्ही दोन टाक्या करू शकता. म्हणजे मित्रांनो, त्याची स्टा सगळ्यात छोटी बॉटल, त्या गोल, अ, तणनाशकची सगळ्यात छोटी बॉटल ही, अ, चार ते पाच टाक्याची तुम्हाला भेटून जाते. तर तुमचं रोप या ठिकाणी एक महिन्याचं जर आतलं असेल तर तुम्ही प्रति टाकी दहा एम एल ते औषध वापरावे आणि एक पुडी जी तुम्हाला त्यासोबत दिली जाते पावडरची, ते एका टाकीला तुम्ही अर्ध्या, अ, अर्धी पुडी पाण्यात मिक्स करून या ठिकाणी वापरायचं आहे. आणि मित्रांनो, हे तुमचं जर रोप दीड महिन्याच्या समोरच असेल, म्हणजे त्याला दीड महिना होऊन गेला आहे, तर तुम्ही एका टाक्याला वीस एम एल औषध वापरायचे आणि ती सगट पुडी या टाक या ठिकाणी टाकीत टाकून द्यायची. तर मित्रांनो, या ठिकाणी एक, अ, लक्षपूर्वक ऐकण्यासारखी माहिती सांगतो. ती जी पुडी तुम्हाला दिली जाईल व्हाईट कलरची, ती पुडी तुम्ही फोडायची नाही, ती पुडी तशीच त्या ठिकाणी पाण्यात आपल्याला सोडायची आहे, म्हणजे ती विरघळून जाते मित्रांनो. त्या ठिकाणी तिला फोडण्याची आपल्याला गरज नाही आहे. त्या ठिकाणी तिला डायरेक्ट या ठिकाणी टाकीमध्ये टाकून द्यायचं आणि त्यावरती आपलं वीस एम एल, अ, आपलं तणनाशक या ठिकाणी टाकून द्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं. मित्रांनो, तुमची टाकी वीस लिटरची असेल, अठरा लिटरची असेल तर तुम्ही, अ, त्यामध्ये थोडंसं कमी प्रमाण वापरू शकता. तुमची टाकी जर वीस लिटरची असेल तर तुम्ही प्रति टाकी या ठिकाणी वीस एम एल औषध ते घ्यायचं आणि त्याच्यानंतर एक पुडी त्याच्यामध्ये एक पुडी सवती टा त्या ठिकाणी टाकून द्यायची, जर तुमचं रोप दीड महिन्याचं असेल तर. मित्रांनो, हां मित्रांनो, तुम्हाला माहिती समजली. एक महिन्याच्या जर आतमधलं रोप असेल तर प्रति टाकी दहा एम एल औषध वापरायचं आणि अर्धी पुडी वापरायची.
तुमचं रोप जर दीड महिन्याचं पुढचं असेल तर प्रति टाकी वीस एम एल वापरायचं आणि ती एक पुडी पूर्ण वापरायची. तणनाशक फवारताना या ठिकाणी तुम्ही एक काळजीपूर्वक करण्याची कृती मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, तणनाशक फवारताना तुम्ही मास्क लावणे अनिवार्य आहे. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी कसं असतं, त्याचा साईड इफेक्ट सरासरी होत नाही, पण काहींना कसं असतं औषधांची या ठिकाणी थोडीशी जास्त अगर म्हणजे थोडासा या ठिकाणी भपका जर लागला तर या ठिकाणी आपल्याला उलट्या देखील त्या ठिकाणी होऊ शकते. तर मी सगळ्यांना राय देतो की तुम्ही या ठिकाणी मास्क लावूनच या ठिकाणी आपल्या तणनाशकाची फवारणी करायची आहे. तर भावांनो, या व्हिडिओमध्ये जास्त काही नव्हतं, तुम्हाला मेन जो मुद्दा होता तो मी सांगून दिला आहे, कशा पद्धतीने औषध मारायचं आहे, एका टाकीला किती एम एल ते औषध वापरायचं आणि या ठिकाणी कशा पद्धतीने आपण आपल्या स्वतःची त्या त्या ठिकाणी काळजीपूर्वक या ठिकाणी बचत करून घ्यायची आणि सगळ्या पद्धतीने मित्रांनो व्यवस्थितरित्या या ठिकाणी आपण थोडेसे दाट औषध या ठिकाणी मारायचे आहे. आपलं तणनाशक द्यायचं मित्रांनो, दाट मारायचं आहे, म्हणजे जेणेकरून मित्रांनो हे बघा अशा पद्धतीने आपल्या ज्या कांद्यातलं रोपातलं जे गवत आहे अशा पद्धतीने या ठिकाणी जळतं आहे आणि कांद्याला थोडाही याचा परिणाम होत नाही. मित्रांनो, आपल्या रोपाला या ठिकाणी थोडा याचा परिणाम झालेला नाही आहे. मी भरपूर कंपनीचे तणनाशक पाहिले, काही तणनाशकामुळे कांद्याचं रोप पिवळं पडण्याचं प्रमाण वाढतं, काही तणनाशकामुळे कांद्याचे जे शेंडे दिसतात तुम्हाला मित्रांनो, हे शेंडे या ठिकाणी हे शेंडे वाळण्याचं देखील काम या ठिकाणी सुरू होतं. तर भावांनो, अशा पद्धतीने हा व्हिडिओ होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो आपले एक सबस्क्राईब आपल्याला एक नवीन व्हिडिओसाठी मदत करते मित्रांनो, आणि मला स्फूर्ती मिळते की तुमच्यासाठी अजून काहीतरी नवीन व्हिडिओ या ठिकाणी घेऊन येऊ. चला तर मित्रांनो, धन्यवाद.